सागवान जंगलातलं एक भव्य आणि मजबूत झाड. याच झाडाला सध्या आलेली आहे फुलांची बहर. दिसायला झाड उंच आणि रुंद, पण त्याची फुलं मात्र अगदी बारीक आणि नाजूक. या लहानशा फुलांपासूनच पुढे तयार होतो या अमूल्य सागवानाचा बिया, भविष्यातील झाडांचा पाया. सागवानाचे लाकूड जगभर प्रसिद्ध आहे. ते मजबूत, टिकाऊ आणि महागडे या कारणासाठी. पण त्याचं खरं सौंदर्य या छोट्या फुलांपासून सुरू होतं. सागवानाच्या झाडाला बहर येतो तो जून ते ऑगस्ट या काळात, म्हणजेच ऐन पावसाळ्यात. हे फुलं दिसायला अगदी लहान, पण गटागटांमध्ये झुक्याने येतात. त्यांचा रंग हलकासा पांढरट आणि पिवळसर असतो. सागाचा फुलांचा सुगंध आम्हा मानवाला फारसा जाणवत नाही, पण मधमाशा, कीटक, फुलपाखरू आणि काही पक्षी मात्र या फुलांकडे ओढले जातात. सागवानाच्या फुलांचे परागीकरण मुख्यतः कीटकांमार्फत होते. यामध्ये मधमाशा, फुलपाखरं आणि काही विशेष वन्य कीटकांचा सहभाग असतात. सागवान हे पानगळीचे झाड आहे. उन्हाळ्याच्या सुमारास त्याची पाने गळतात. महाराष्ट्रात हे झाड मुख्यतः विदर्भाच्या जंगलात, विशेषतः चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतं. सागवानाच्या सरळ खोडामुळे आणि दाटसर मोकळ्या फांद्यामुळे अनेक प्रकारचे पक्षी या झाडावर आणि त्याच्या ढोलीत आपली घरटी बांधतात. त्यापैकी नवरंग पक्ष्यांचे हे तर आवडते झाड आहे. आपल्या भागात घरटे बांधणीसाठी पावसाळी पाहुणा म्हणून आलेले नवरंग पक्षी म्हणजेच इंडियन पित्ता हे आपली जास्तीत जास्त घरटे सागवानाचा उंच झाडावर बांधतात. सागवानाचं झाड आपल्याला बहुमूल्य लाकूड तर देतेच, पण त्याच्या या लहानशा फुलांच्या बहारामध्येही एक जिवंतपणा आहे. मित्रांनो, अशा दुर्लक्षित पण सुंदर निसर्गाच्या गोष्टी पाहायला विसरू नका. आणि आत्ताच सागवानाला आलेला फुलांच्या बहर एका नव्या दृष्टीने पाहण्यासाठी घराच्या बाहेर निघा. व्हिडिओला लाईक करून निसर्गातील अशा अनेक लहान मोठ्या गोष्टी, घटना, परिवर्तन आणि अभ्यासपूरक माहिती अनुभवण्यासाठी nisargachavatevar या माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.